हा आपला आध्यात्मिक इतिहास आहे, ही पौराणिक कथा नाही.
ज्ञानेश्वरी ही पन्नाशी नंतर वाचण्याची गोष्ट नाही आहे. ज्ञानेश्वरी ही जेवढ्या लवकर वाचू तेवढ्या लवकर आपल्याला आयुष्याचा अर्थ कळणार आहे.
हं, हं.
ती
<chuckles>
तर जोपर्यंत मला विठ्ठल दिसत नाही तोपर्यंत बोलू नकोस, कारण तुला विठ्ठल दिसला की तुझ्या बोलण्यातनं विठ्ठल उमटणार आहे आणि तो भाव लोकांना इमॅजिन होणार आहे.
ओह! <unintelligible> बरं.
म्हणजे जी स्वरलिपी म्हणतात, म्हणजे आत्ता आपण इंटरव्ह्यू करतो आहोत असं जर का वाक्य आहे तर अ आ आ अ अ इन अ यु अ,
हं, हं.
आपण जेव्हा एकवीस वर्षाचं होतो आपल्याला माहीतही नसतं की आपल्याला काय करायचं आहे आयुष्यामध्ये, आपलं काही ठरत नसतं.
खरं आहे.
आणि त्यांनी समाधी घेतली, त्यांचं कार्य संपलं आणि ते झालं, आता बास मी समाधी घेतो.
हं.
यामध्ये माऊलीने अनेक दृष्टांत दिलेत, अनेक उदाहरणं दिली आहेत.
हं, हं, हं.
यामधून मला हेही कळलं की माऊली फक्त संत नव्हते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अठरा एप्रिलला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि बघा जरा कोण आहेत माझ्याबरोबर. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसे आहात?
उत्तम उत्तम.
आणि आता ना अ, त्याच्यात आपण खूप वेळा आधी भेटलोय, आधी वेगवेगळ्या कामानिमित्त, पण यासाठी भेटताना एक वेगळा आनंद आहे की त्या भूमिकेत तुला बघणं आणि छान वाटलं जेव्हा ट्रेलर आला, टीझर आला, जेव्हा तुमचं हे ही हे कॅरेक्टर करतायत असं कळलं तेव्हा आम्हाला एवढं छान वाटतं जेव्हा एखाद्या कॅरेक्टरला, एखाद्या व्यक्तीला त्या कॅरेक्टरमध्ये बघून तुम्हाला किती छान वाटत असेल आता की ते सगळं आलंय आतमध्ये आता.
हो. हम्म, हम्म. हम्म. बिलकुल बिलकुल. मी असं म्हणेन की ते आता हळूहळू मुरलंय सुद्धा, कारण जे काही आम्ही प्रोसेसमध्ये या चित्रपटाच्या प्रिपरेशनसाठी जे करत होतो आणि तेव्हापासून जी प्रोसेस सुरू झाली आहे तेव्हापासून जे काही आम्ही साठवत गेलो ना ते आता कुठेतरी मुरत चाललंय आणि तेजस म्हणून, नेहा म्हणून सुद्धा आम्हाला ते खूप काही हल्ली आता देऊन जात आहे.
हां. हं, हं. छान. हां, हां. हं, हं, हं. नेहा, एवढी मोठी भूमिका करतेयस, किती जबाबदारी होती, किती दडपण होतं भूमिकेचं?
खरं तर मला ना ह्या सगळ्या पलीकडे खूप ब्लेस्ड आहे मी असं मला वाटतं की खरंच हे एक तर नशिबात असावं लागतं, कारण पहिलाच चित्रपट आणि तीही मुक्ताईंची व्यक्तिरेखा त्यात साकारायला मिळणं हे खरंच भाग्य आहे असं मी म्हणेन.
हं. बरोबर.
पण जबाबदारी तर नक्कीच आहे, कारण अशा व्यक्तिरेखा आहेत ना की त्यांना आजच्या काळातल्या माणसांनी आपण पाहिलेलं नाही आहे आणि ते आमच्या मार्फत लोकं बघणार आहेत त्यांना, त्यामुळे त्यांना ते समजून घेणं आणि लोकांनाही ते आपलंसं वाटणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती पार करण्याचा कुठेतरी हा प्रयत्न आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. <chuckles> येस, नक्कीच. पण मी आता आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. <chuckles> ही प्रोसेस फार महत्त्वाची असेल तुमच्या दोघांसाठी, कारण चित्रपट शूटच्या आधीचा जो अभ्यास आहे ना, मला वाटतं दिग्पाल दादाच्या चित्रपटांची हीच खासियत आहे की तो आधीचा अभ्यास खूप मोठा असतो आणि तो खूप महत्त्वाचा असतो. एक नवीन विद्यापीठात ऍडमिशन घेतली होती दोघांनी यासाठी दादाच्या.
नाही, मी या विद्यापीठाचा मी आजी माजी असा सगळाच विद्यार्थी आहे, कारण मी दादासोबत या पण आधी काम केलेलं आहे, अनेक वर्षांपासून काम करतोय.
हा, सर विद्यार्थी आहे. हम्म.
कारण मी चॅलेंज नावाचं एक नाटक होतं दादाचं, त्याच्यामध्ये मी काम करत होतो. फत्ते शिकस्तमध्ये मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होतो.
हो. हम्म.
त्यामुळे ही स्कूलिंग मला माहिती आहे की का, पण फक्त मी ते असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत असल्यामुळे मी बाहेरून बघत होतो त्रयस्थ म्हणून की अच्छा आपल्याला हा हा अभ्यास द्यायचा आहे बरं का सगळ्यांना, नोट्स काढून करून घ्यायचा आहे यांच्याकडनं, असं थोडंसं होतं.
हा. हम्म, हम्म, हम्म. <chuckles> करून घ्यायचं आहे, यांच्याकडून घ्यायचं आहे. हा.
यावेळी मी स्वतः ते करत होतो सगळं, त्यामुळे यावेळी एक्सप्लोअर करायला फार मजा आली सगळं ते.
हम्म, हम्म.
आणि त्यातूनही माऊलींची भूमिका एक्सप्लोअर करणं म्हणजे काय म्हणजे दुधात साखरेपेक्षा अमृतच म्हणेन मी.
हो, खरंच आहे, अमृतच आहे.
आणि त्यामुळे या प्रोसेसमध्ये शिकण्यासारख्या खूप गोष्टी होत्या.
हम्म, हम्म.
आणि प्रिपरेशनच्या प्रोसेसमध्ये आम्ही वाणी संस्कारांवर प्रामुख्यानं भर दिला, कारण त्या काळची भाषा ही सोपी नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आत्ताची जी आपली बोलीभाषा आहे तशी ती भाषा नाही आहे, ती मराठी जरा वेगळी आहे, वेगळ्या धाटणीची आहे, त्यामध्ये शब्दोच्चारण थोडं वेगळ्या पद्धतीनं होत असेल कदाचित.
हम्म.
त्यामुळे यासाठी आम्ही वर्कशॉप केले.
हम्म.
प्राध्यापक शामराव जोशी यांनी आम्हाला त्यासाठी ट्रेन केलं. दिग्पाल दादांनी आम्हाला खूप गोष्टी त्यासाठी सांगितल्या. आम्ही लिटरली अख्खी स्क्रिप्ट आम्ही अ आ इ ई म्हणजे जी स्वरलिपी म्हणतात, म्हणजे आत्ता आपण इंटरव्ह्यू करतो आहोत असं जर का वाक्य आहे तर अ आ आ अ अ इ अ उ अ अशा पद्धतीने आम्ही ती स्वरलिपी वापरून आम्ही जेणेकरून उच्चार स्पष्ट येतील असं करून आम्ही ती सगळी प्रोसेस केली.
हम्म. बरं. हम्म, हम्म. ओ, हा, हा. बरोबर. हम्म.
आणि आणखीन एक मजेशीर गोष्ट मला नव्याने शिकता आली, ती म्हणजे अशी की दादानी आम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत दिसत नाही ना तुला तोपर्यंत बोलू नकोस. म्हणजे जर मी विठ्ठल असं म्हणतो आत्ता, तर जोपर्यंत मला विठ्ठल दिसत नाही तोपर्यंत बोलू नकोस, कारण तुला विठ्ठल दिसला की तुझ्या बोलण्यातनं विठ्ठल उमटणार आहे आणि तो भाव लोकांना इमॅजिन होणार आहे.
हम्म. ओ. अच्छा.
त्यामुळे जर तुला दिसला विठ्ठल तर तो तू बोलशील आणि तो लोकांना दिसेल आणि डोळ्यातनंही दिसेल.
ओ, हा.
तर हे दिसणं जे आहे ना, ह्या दिसण्याचा तो प्रवास होता सगळा जो आम्ही शूटच्या आधी केला.
बरं. हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबरीनं आणखीनही अनेक गोष्टी आम्ही केल्या. नेहा त्या आणखी इलॅबोरेट सांगेल तुम्हाला.
<chuckles> येस. नेहा मला वाटतं नवीन विद्या विद्यार्थी होती ना या
हो.
हो.
विद्यापीठासाठी?
अ, कसं असतं ना, म्हणजे आता प्रत्येक नवोदित कलाकाराचं हे स्वप्न आहे की आयुष्यात कधीतरी दिग्पाल लांजेकरांबरोबर काम करायला मिळणं.
काम कर.
आणि अ, पहिलाच चित्रपट असल्यामुळे मला पहिलाच चित्रपट दिग्पाल दादाबरोबर करण्याची संधी मिळाली, हे खरंच अगेन जसं तू म्हणालास की अ, तो एक अ, दुग्ध शर्करा योगच होता खरं तर.
हम्म. बरोबर.
आणि अ, मी नवीन असून एवढे सगळे भारी भारी कलाकार ह्याच्यात आहेत आणि हे सगळं ना, हे सगळं माझ्यासाठी खूप नवीनच होतं आणि वेगळंच होतं.
कलाकार आहेत. हम्म, हम्म.
म्हणजे प्रत्येकाकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे. दिग्पाल दादा आणि आम्ही तर खूप वर्कशॉप्स आम्ही केली. शामराव जोशी म्हणजे दिग्पाल दादाच आहे आणि आता आमचेही गुरु, त्यांच्याबरोबर आम्ही वाणी संस्कारांचे जे सगळं तेजसनी आत्ता सांगितलं.
हम्म. सांगितलं.
तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना अ, मी एक चार पाच वर्ष पुण्यामधून थिएटर करणारी आहे आणि अ, माझा पहिला चित्रपट असल्यामुळे तसा कॅमेऱ्याचा अनुभव एवढा नव्हता.
हं. बरोबर.
त्यामुळे दादांनी ते सगळं फार वेगळ्या पद्धतीने शिकवलं मला की स्क्रीन समोर आलं, आपण जेव्हा कॅमेरा समोर असतो, म्हणजे थिएटरची पूर्ण पद्धत वेगळी आहे आणि प्रोसेस सेम आहे, काम करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे.
हं, हं, हं. हं, हं. पद्धत.
मग क्लोजअप्सना कितपत कसं करायचं असतं, मग तुझे डोळे किती महत्त्वाचे आहेत, त्या डोळ्यातनं किती बोललं पाहिजे.
हं, हं.
जसं ते म्हणाला की see it and then say it, if you don't see it don't say it.
हं. काय?
तर मग ही प्रोसेस मी ही पद्धत एक खूप शिकले की बघायचं आधी आपण बघू शकतो, म्हणजे जे मी बघीन ते माझे प्रेक्षक बघतील माझ्या रूपाने.
हं, हं. बरोबर.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं मी शिकले या सगळ्या दरम्यान. आणि बाकी काय, दादा म्हणेल ती पूर्व दिशा, हेच आमचं थ्रू आउट होतं.
<laughs> आहे.
अजूनही तेच आहे की सतत जे काही प्रश्न पडतील ते दादाला विचारत जाऊ आणि त्याची एवढी छान उत्तरं मिळतात ना की ते सेशन्स आमची संपूच नाही असं वाटत असतं मला सतत.
हं. क्या बात है! पण मला असं वाटतं की या सेशनचा आता फक्त या चित्रपटासाठी नाही, पण पुढेही तुम्हाला खूप फायदा होण- होणार आहे. कारण जे आता तुम्ही म्हणाशे म्हणालात की जे तुम्ही बघा आधी आणि तर तुमच्या डोळ्यातनं ते दिसेल, प्रेक्षकही तेच अनुभवतील.
अगदीच, अगदीच. हं.
मला वाटतं ह्याचं पुढेही तेवढाच अ, मला वाटतं हे सगळं शिकलाय फायदा होईल.
बिलकुल, बिलकुल. मला आणखी सांगायला आवडेल की अ, मी, नेहा, सूरज, अ, अक्षय, अक्षय अर्थात मुंबईत होता, पण तो कधी कॉलवरून जॉईन व्हायचा, आम्हाला कधी प्रत्यक्ष यायचा.
हं. हो. हं.
आणि दादा, आम्ही असे सगळे तासन तास चर्चा करायचो आणि ह्याच्यातनं आम्हाला या भावंडांच्या नात्यातले आणखीन कंगोरे सापडत गेले.
हं, हं.
म्हणजे फक्त बहीण भाऊ नव्हते ना ते, ते गुरुबंधू होते.
हो.
वेळप्रसंगी ते एकमेकांचे आईबापही झाले, सगळेच एकमेकांचे.
झालं. हो. हं, हं.
त्यामुळे हे कंगोरे जे आहेत ना ते आम्हाला छान पद्धतीनं आणखी उलगडत गेले.
हं.
आणि मला आश्चर्य वाटलं फार या गोष्टी, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच वाटायचंच पूर्वी सुद्धा, ते या प्रोसेसमध्ये जास्ती वाटलं की सोळा वर्षाच्या असताना ज्ञानेश्वरी कशी लिहिली हो, आणि एकविसाव्या वर्षी हे कसं वाटलं हो की आता माझं सगळं कार्य झालंय आणि आता समाधी घेण्याची अवस्था आहे, ही वेळ आहे.
हां. ते अजून हं.
आणि त्यात सुद्धा समाधी घेणं ही एक खूप वेगळा अभ्यास करण्याची गोष्ट आहे.
हो.
त्या गोष्टीचा अभ्यासही या निमित्तानं सगळा झाला.
म्हणजे आजच्या काळात आपण जेव्हा एकवीस वर्षाचं होतो आपल्याला माहीतही नसतं की आपल्याला काय करायचंय आयुष्यामध्ये, आपलं काही ठरत नसतं.
हां. खरंय.
आणि त्यांनी समाधी घेतली, त्यांचं कार्य संपलं आणि ते झालं, आता बास मी समाधी घेतो, कसं शक्य आहे हे?
हं. <chuckles>
म्हणजे खूप आश्चर्य आहे हे सगळं की काय करून ठेवलंय त्या काळातल्यांनी.
हं, हं. ॲक्चुअली.
म्हणजे मुक्ताई सुद्धा वयाच्या सतरा वर्षी त्यांनी समाधी घेतली.
हं, हं.
वयाच्या चार चौथ्या चार वर्षाच्या जेव्हा त्या होत्या तेव्हा त्यांचे आईबाबा निघून गेले आणि तेव्हापासनं त्या सगळ्यात लहान असून त्यांनी तीनही भावंडांची ती आई होती.
हो, हो.
म्हणजे मुक्ताई हे उगीचच नाही म्हणत तिला, तिने त्या तिघांनाही समजावलंय, तिने त्या तिघांनाही सांभाळून घेतलंय, तिघांनाही वेळप्रसंगी उपदेश केलेला आहे.
हं, हं.
तर ह्या सगळ्यांना सतत हेच कळत जातं की खरंच ते चौघंही केवढे ग्रेट होते.
ग्रेट.
म्हणजे फक्त जसं हा म्हणाला की त्यांचं फक्त बहीण भाऊ हे नातं नव्हतं, वेळप्रसंगी ती तिघांची आई होती, त्यांची मैत्रीण ती होती, कारण मैत्रीचं नातंही खूप महत्त्वाचं आहे, जे ज्ञाना आणि मुक्तामध्ये ते सुद्धा आहे.
हं, हं, हं. हो. हं,
किती मैत्रीण होती, गुरु बंधू भगिनी होते ते सगळे. त्यामुळे फार वेगळंच आहे त्यांचं नातं.
खरंय. अ, पण मला सांगा की आत- म्हणजे या चित्रपटाच्या आधी आपल्यासाठी माऊली आणि मुक्ताई शाळेच्या पाठ्यपुस्तकापासून सुरुवात झाली त्यांची.
बरोबर, बरोबर.
म्हणजे ज्ञानेश्वरी मला नाही वाटत की सगळ्यांनीच वाचली असेल, कारण ती एवढी कठीण आहे मुळात की ते सम समजणंही तेवढंच कठीण आहे. तर आपल्यासाठी म्हणजे आमच्यासाठी तर आधी ही फक्त धडा होता.
हम्म.
तुमचा कसा संबंध आला होता माऊली आणि मुक्ताईचं कसं नातं आधी तयार झालं होतं आणि ते कसं बदललं चित्रपटानंतर?
म्हणजे आमचं माऊली आणि मुक्ताईंशी
आमचं
हा, तुमचं.
असलेलं नातं.
अच्छा, ओके. तर अ, माऊली मला बालभारतीच्या पुस्तकातनं मा- माहिती होते आणि घरी ज्ञानेश्वरी होती.
हा.
पण जसं मी मगाशी म्हटलं की एकविसाव्या वर्षी काही अक्कल नसते आपल्याला. माऊलींनी कार्य संपून समाधी घेतली. एकवीस पार करूनही मला काही वर्ष झाली आहेत.
<chuckles>
मला ही अक्कल आली नव्हती की ज्ञानेश्वरी घरी आहे, तू उघडून वाचावी.
<chuckles>
तर ज्ञानेश्वरी वाचायची अ, मला या निमित्तानं संधी मिळाली आणि माझा पूर्ण आध्यात्मिक दृष्टिकोन जो असतो आपण तो पूर्णपणे बदलला.
हा.
आणि अ, नवीन बदलला म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की बऱ्याच गोष्टी त्यामध्ये ॲड झाल्या.
हं, हं.
कारण भगवद्गीता हा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि त्याचंच अ, सोपं व्हर्जन जे प्राकृत मराठीमध्ये आहे, जे माऊलींनी सगळ्यांसाठी खुलं करून दिलं, ते व्हर्जन जे आहे यामध्ये माऊलींनी अनेक दृष्टांत दिलेत, अनेक उदाहरणं दिली आहेत.
हं. हं, हं, हं.
यामधून मला हेही कळलं की माऊली फक्त संत नव्हते, ते कवीसुद्धा होते, ते खूप छान फिलॉसॉफरसुद्धा होते, ते खूप छान सायकियाट्रिस्टही आपण म्हणू शकतो.
हां. हं, हं.
कारण ज्ञानेश्वरी वाचनातून जे आपण म्हणतो मला डिप्रेशन आलं, अँझायटी आली आहे वगैरे वगैरे, तर ते एकदा वाचलत ना तुम्ही, तुमची इतकी अ, डोक्यातली जी जळमट असताना इतकी पुसली जातात ना,
हं.
सोल्युशन्स.
हां, सोल्युशन्स मिळतात.
सोल्युशन मिळतात त्यामधनं. आणि अ, मी आवर्जून सांगेन की हल्ली काय झालंय, अनफॉर्च्युनेटली जोपर्यंत पाश्चात्य देशांकडनं आपल्याकडे गोष्ट अप्रूव्ह होऊन येत नाही तोपर्यंत आपण ती मानत नाही.
करेक्ट.
जोपर्यंत मेडिटेशन असं नाव दिलं जात नाही तोपर्यंत आपण ध्यान करत नाही.
हं, हं. हं.
ज्ञानेश्वरीमध्ये आणि गीतेमध्ये जो एक अध्याय आहे, सहावा अध्याय ध्यानयोग नावाचा, यामध्ये ध्यानाविषयी सगळं सांगितलेलं आहे.
हं.
आणि ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी आणखी इलॅबोरेटली ते सांगितले की ध्यान कुठे करावं, कसं करावं, आसन कसं असावं, आजूबाजूचा परिसर कसा असावा.
हं, हं.
आता हे जोपर्यंत आपण वाचत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. तर मला वाटतं की या चित्रपटाच्या निमित्तानं मला हे शिकण्याची संधी मिळाली आणि हे सगळ्या लोकांनी अ, आपलं अध्यात्म जे आहे, आपला जो इतिहास आहे तो पुन्हा एकदा उजळणी करून पाहावा आणि पुन्हा एकदा अ, आपली संस्कृती आपण जोपासावी.
हं. हं, हं. पण मला आता तू तेजस म्हण म्हणालास तसं असा अनुभव आला चित्रपटानंतर कधी वाटली ज्ञान ज्ञानेश्वरी काढून वाचावी आता अनेकदा?
अनेकदा अनेकदा. आणि मी आवर्जून सांगेन की जितक्या वेळा वाचली आहे ना तितक्या वेळा नवीनच अर्थ मला सापडत गेले त्यातनं, की अरे हे आपल्याला आधी का नव्हतं कळलं, हे आणखी नवीन आहे याच्यामध्ये.
हं. ठीक आहे. हां.
आणि मला खात्री आहे की लाईफ टाईम यापुढे आयुष्यभर मी जितक्या वेळा वाचेन तितक्या वेळा नवीन नवीन अर्थ ते उलगडतच जाणार आहेत.
क्या?
असं मला ह्यात ॲड असं करावंसं वाटतं ना की अ, ज्ञानेश्वरी ही पन्नाशी नंतर वाचण्याची गोष्ट नाही आहे.
हां.
ज्ञानेश्वरी ही जेवढ्या लवकर वाचू तेवढ्या लवकर आपल्याला आयुष्याचा अर्थ कळणार आहे.
हं, हं.
ती आपल्यासाठी जेवढं लवकर आपण ती म्हणजे रोज प्रत्येक वेळी जरी थोडं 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 असं जरी वाचत गेलो ना, प्रत्येक वेळी काहीतरी वेगळा अर्थ नक्कीच मिळतो आपल्याला.
<chuckles> हं, हं.
त्यामुळे ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मी म्हणेन.
तुझ्यासाठी पण सेम प्रश्न आहे की अ, आधी मुक्ताईशी नातं कसं होतं आणि चित्रपटानंतर मुक्ताईची भूमिका केल्यानंतर ते नातं कसं बदललंय?
मी खूप खरं सांगायचं तर अ, मुक्ताई ही फक्त माऊलींची बहीण, माऊलींची धाकटी बहीण एवढीच माहिती होती.
हं.
मग अ, ते छोटे-छोटे त्यांचे जे प्रसंग आहेत की तिने मांडे भाजले होते, ती चांगदेवांची गुरु होती वगैरे, छोटं माहिती आपल्याला, म्हणजे बेसिकच माहिती होतं फक्त.
हं. हो. हं. हं.
तर चित्रपटाच्या म्हणजे संहिता जी आहे त्यामार्फत आणि मग दादाशी सतत बोलून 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 मुक्ताई समजण्याची कुठेतरी सुरुवात झाली की मुक्ताईला समजून घेण्याची सुरुवात झाली असं मी म्हणेन.
हं, हं. घेण्यास सुरुवात झाली.
आणि मग तिचं काय कार्य आहे, तिनं काय वेग म्हणजे ती एक वेगळीच स्त्री होती. म्हणजे ह्या सगळ्यांना सांभाळून सुद्धा तिचं अ, म्हणजे जे अ, नाथ संप्रदाय म्हणजे ह्यांचे जे गहिनीनाथ होते त्यांचे जे गुरु गोरक्षनाथ, हिचं डायरेक्ट कनेक्शन त्यांच्याशी होतं असेही काही रेफरन्सेसमध्ये आढळलं आहे.
हं, हं.
तर या सगळ्यात तिचा स्वतंत्र कार्यभाग काय आहे हे चित्रपटाद्वारे तर कळणारच आहे, पण तो वैयक्तिक मला कळाला की अच्छा, म्हणजे ही चिमुरडी असणारी मुलगी, हिचं एवढं वेगळं कार्यकर्तृत्व आहे हे कोणालाच माहिती नाही आहे आणि ते चित्रपटामार्फत आपल्याला कळणार आहे.
हं, हं. बरोबर. हं. हं.
तर माझं म्हणजे वैयक्तिक तर अम, एकतर अम, असं म्हणेन की फक्त माऊलींची बहीण नसून तिचा जो काही कार्यभाग होता तो समजला आणि अ, खूप गोष्टी खूप रिलेट व्हायला लागल्या.
हं.
म्हणजे खूप अ, साधी गोष्ट अशी की ती चौथी आहे सगळ्यात आणि मी सुद्धा माझ्या घरात, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली आहे आणि आम्ही चार भावंड आहोत आणि मी सुद्धा चौथीच आहे आणि मी सुद्धा सगळ्यात लहान अशी.
हं, हं. अच्छा. हं.
हं, हे एक खूप छोटंसं कनेक्शन आहे, पण ते मला खूप रिलेट होतो.
हां.
आणि तिच्याकडच्या अशा काही गोष्टी आहेत ना की ज्या खूप आत्ताच्या काळात आपल्याला सगळ्यांना रिलेटेबल खूप आहेत.
बरोबर.
तर त्या गोष्टी पण शिकता येतात, अजूनही शिकते.
हां.
खूप इन्स्पिरेशनल कॅरेक्टर आहे ते. ती व्यक्तिरेखा इतकी म्हणजे इन्स्पायर होतो ना आपण, तर तिचं इन्स्पिरेशन घेऊन जगायला मी आता शिकली असं मी म्हणेन.
हं, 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 हं. क्या बात है! क्या येस.
आणखीन एक मी सांगेन यामध्ये ॲड करेन तुझ्या यालाच की या चित्रपटाच्या निमित्तानं, अर्थात वेळेची मर्यादा असल्यामुळे सगळ्या गोष्टी चित्रपटात दाखवणं शक्य झालेलं नाही आहे, पण मुक्ताईचे जे कूटश्लोक आहेत ते फार गूढ आहेत.
हं. दाखवू शक हं.
म्हणजे मुंगी उडाली आकाशी हा अभंग आपल्याला माहिती आहे, तर त्यामध्ये कुंडलिनीचं वर्णन केलंय.
हं, हं.
आता बारा वर्षाच्या छोट्या मुलीला कुंडलिनीविषयी माहिती आहे ती, किंवा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई सनद असा एक अभंगांची ती अठरा अभंग आहेत त्याच्यामध्ये, तर त्यामध्ये ते दोघं अणुरेणूविषयी बोलतात, ते दोघं कुंडलिनीविषयी बोलतात, अनेक गोष्टींविषयी ते बोलतात इतक्या लहान वयात.
<unintelligible> आहे. हं, हं. हं, हं. लहान.
चित्रपटाच्या वेळमर्यादेमुळे ते दाखवणं सगळं शक्य नाहीये, पण मला हे आवर्जून सगळ्या प्रेक्षकांना सांगावं असं वाटेल की या चित्रपटाच्या निमित्तानं हा विचार जरी पुढे पोहोचला ना की आपण याविषयी अभ्यास करूया, तर ते मला वाटतं की आमच्या चित्रपटाचं यश असेल.
हं. हं, हं. खरंय, खरंय. पण आत्ता माहितीये की मला तुमच्याकडनं फक्त मी ऐकतेय, तुमचे अनुभव आहेत हे मी ऐकते, हे इतकं छान वाटतंय की चित्रपटाचं शूट जेव्हा केलं तुम्ही, आधीचे वर्कशॉप असतील आणि नंतरचं शूट असेल, हे तुमच्यासाठी खरंच म्हणजे मला वाटतं शूट पण एक वर्कशॉप असेल ना, जे, जे चित्रपटाचं शूट चालू हे एक वर्कशॉप सारखंच असेल.
अगदीच अगदीच.
मला एखादा अनुभव ऐकायला आवडेल तुमच्याकडनं की शूटिंगच्या वेळेचा एखादा अनुभव की चित्रपट झालाय पण तो अनुभव आमच्यासाठी कायम पुढपर्यंत लक्षात राहण्यासारखा आहे किंवा त्यातनं आम्ही खूप शिकलोय, असा एखादा अनुभव असेल.
अख्खा चित्रपट हाच एक इतका वेगळा अनुभव होता ना, की म्हणजे प्रत्येक क्षणी म्हणजे काही ना काहीतरी आम्ही असे नुसते बसलोय जरी, तरी इकडे नुसतं कोणी कोणाकडे तरी बघितलं तरी काहीतरी अरे ह्यांचं काहीतरी वेगळं चाललंय हां, हे शिकण्यासारखं आहे.
अनुभव. हं. हं. हं, हं, हं.
किंवा अ, दिग्पाल दादा असेल आणि बाकी आता अजय दादा सेटवरती जेव्हा जेव्हा असायचे, मनोज सर असायचे, योगेश सर, स्मिताताई, मृणालताई असायच्या.
हं, हं.
बसले ना त्यांच्या त्यांच्या बोलण्यामधनं सुद्धा आम्हाला खूप शिकण्यासारखं, म्हणजे ते स- गप्पा मारायचे, रँडम गप्पा त्यांच्या सुरू असायच्या, पण त्या नुसत्या ऐकून सुद्धा की अरे हे केवढं वेगळं आहे, हे काहीतरी वेगळं सांगतायत.
बरं. हं, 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 हं.
म्हणजे सतत तो एक अम, तो एक झोन आपला एक क्रिएट झालेला असतो, तर त्या झोनच्या आम्ही बाहेर कधीच नव्हतं.
हं, हं.
हे सतत आम्हाला शिकायला मिळत होतं. आणि अ, माझा एक प्रसंग म्हणजे आमचा शूटचा अगदी दुसराच दिवस होता आणि अ, माझा आणि अ, सोमण सरांचा, त्यांनी विसोबा खेचरांची अ, व्यक्तिरेखा साकारली.
हं.
आमच्या दोघांचा एक सीन होता ज्याच्यामध्ये ते अ, नतमस्तक होतात, त्यांची पगडी काढून माझ्या हातात ठेव म्हणजे हातात देतात आणि मला त्यांच्या अ, डोक्यावर असा हात ठेवून त्यांना शांत करायचं असतं.
हं, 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 हं.
तो सीन आम्ही शूट करत होतो. शू- शूटिंगचा दुसरा तिसरा दिवस होता आणि अ, जेव्हा क्लोजअप लागला तेव्हा मला त्यांच्या डोक्यावर असा हात ठेवताना माझा हात असा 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 थरथरायला लागला.
हं.
म्हणजे मी घाबरून गेले की अ, ज्या माणसाला मी पुण्यामध्ये इतके वर्ष नाटक करताना पाहिलेलं आहे, त्यांच्या हातून मी स्वतः बक्षीस वगैरे घेतलेलं आहे आणि आमचं तसं म्हणजे ते खूप सिनियर आहेत माझ्यासाठी आणि त्यांच्या डोक्यावर आज मला हात ठेवायचा आहे, त्यामुळे मी इतकी घाबरून गेले होते.
हं. बरं. हं.
पण मला असं वाटतं की ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला अ, एक कलाकार म्हणून घडवतात खूपशा, की भलेही आत्ता म्हणजे ते सिनियर असले तरी सुद्धा आत्ता आम्ही दोघं एकत्र सीन शूट करतो आहोत, मग ते विसरून पुढे जाऊन त्यांचं ते म्हणजे काय म्हणतो आपण त्या व्यक्तिरेखेमध्ये त्या पात्र ते साकारताना ही शिकण्यासारखी गोष्ट आहे खूप, की कॅरेक्टरमध्ये राहा आणि हे काम कर.
हं, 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 हं.
जे मला दादांनी शिकवलं की आत्ता तू कॅरेक्टर काय आहे ते तिकडे लक्ष दे, मुक्ताई आहे.
हां, हां, हां. आता तू मुक्ताई आहेस.
तर त्या खूप छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत ज्या प्रत्येक वेळी अजूनही आम्ही सहज आत्ता जरी गप्पा मारत बसलो ना तरी यांच्या सगळ्यांच्या गप्पा ऐकून इतकं शिकायला मिळतं ना सतत, तर ही खरंच एक पर्वणी आहे असं म्हणेन मी.
<chuckles> हं. हं. तेजस?
मला वाटतं की या चित्रपटाच्या थ्रू आउट चित्रीकरणाच्या दरम्यान ना सगळ्यांच्या एक गोष्ट अंगवळणी पडली, ते म्हणजे भेटल्यावर रामकृष्ण हरी म्हणायचं आणि समोरच्या व्यक्तीला नमस्कार करायचा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता हे वारकरी संप्रदायात सगळेच जण फॉलो करतात की समोरची व्यक्ती माऊली आहे या भावनेनं सगळे एकमेकांना नमस्कार करतात.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
आता यामध्ये कोणी लहान मोठा, गरीब श्रीमंत, कुठली जातपात काय काही काही त्यामध्ये पाहत नाही.
काय? हं.
त्यामुळे मला वाटतं की ही गोष्ट आम्हा सगळ्यांसाठीच आयुष्यभर पुरणारी आहे की समोरच्या व्यक्तीमध्ये माऊली आहेत आणि त्याला नमस्कार करायचा आहे. आणि हे आजही करतो आम्ही.
हं, हं.
म्हणजे आम्हाला सगळ्यांना सवय लागली आता की हॅलो वगैरे फोनवर आम्ही कोणी पटकन म्हणत नाही, रामकृष्ण हरी आपसुक होतं आणि ते.
रामकृष्ण हरी.
आणि हे मला हां
त्यात एक वेगळी आपुलकी पण आहे आणि हॅलो म्हणण्यापेक्षा रामकृष्ण हरी म्हटलं की एक वेगळी आपुलकी पण समोरच्याबद्दल
आपुलकीही आहे आणि ना मी असं म्हणेन की एक आदर वाटतो त्या ह्याच्यात.
आदर वाटतो.
म्हणजे आता तुला सांगू का, पहिल्यांदा जेव्हा असं घडलं होतं की रामकृष्ण हरी म्हणजे आपण पाया पडतो समोरच्याचा, तर समोरची व्यक्ती सुद्धा आपल्या पाया पडते आणि ह्यात कुठलाही अहंकार नसतो किंवा मी मोठा आहे तू लहान आहेस वगैरे असं काही नसतं.
हं. हं, हं. पाया पडते. हं, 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 हं.
म्हणजे दिग्पाल दादाच्या पाया पडल्या दिग्पाल दादा सुद्धा पाया पडतो, अजय दादाच्या पाया पडल्या अजय दादा सुद्धा पाया पडतो.
पाय.
तर ही गोष्ट पण खूप एक वेगळी आहे की बापरे, ह्यात केवढा आपल्यालाही आदर मिळतो, आपल्याला समोरच्यालाही तितकाच आदर देता येतो. मला वाटतं याहून सुंदर काहीच नसू शकतं.
मला वाटतं चित्रपटाच्या करिअरच्या सुरुवातीलाच इतकं छान शिकली आहेस ना तू हे, की पुढचं अनेक वर्ष तुला हे उपयोगी, आयुष्यभर उपयोगी पडणार आहे.
आयुष्यभर एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून मला हे खूप उपयोगाचं आहे असं म्हणेन.
उपयोगी पडेल. येस. त्याच्याच माऊलींच्या निमित्ताने अनेक प्रसंग शूट केले असतील तू, पण असे खूप भावनिक प्रसंगही असतील की त्या क्षणी म्हणजे वर्कशॉप केलं ठीक आहे हे सगळं, किंवा ह्या, या स्टो-, गोष्टी आम्ही आधी ऐकल्यात, पण ते करताना त्या क्षणी खूप भरून आलं होतं, असं झालं.
अनेक सीन आहेत, अनेक सीन आहेत. एक सीन मला आठवतो माऊलींच्या समाधीच्या वेळचा सीन जो आहे. अर्थातच हा या सीनबद्दल सगळेच जण बोलतात कारण तो तितकाच भावनिक क्षण सगळ्यांसाठी होता.
भावनिक क्षण. हो, हो.
एक मेडले आहे, म्हणजे मेडले म्हणजे जे गाणं आहे त्यामध्ये सगळ्या संतांच्या नाममुद्रा आणि त्यांनी माऊलींबद्दल जे म्हटलं आहे तर त्याचं ते एक म्हणजे तो एक अभंग असा एक आम्ही तयार केला आहे.
हं. हां. हं, हं. हं, हं.
आणि त्यामध्ये माऊलींना भेटायला सगळे संत येतात जेव्हा माऊली समाधी घेणार असतात तेव्हा. त्या दिवशी कोणालाही काही एक्सप्लेन करायची गरज नव्हती, सगळे आपसूक त्या भावनेनीच रडत होते.
हं.
आणि मला आठवतं दीडशे दोनशे लोक सेटवर असतील, जास्तच असतील मला वाटतं, जास्त म्हणजे युनिट पकडून मला वाटतं साडेतीनशे चारशे लोक असतील.
हं, हं. वा.
सेटवरचा प्रत्येक माणूस रडत होता, फक्त मी सोडून, कारण मला रडून चालणार नव्हतं. कारण दादानी मला सांगितलं होतं की तुझे डोळे शांत दिसले पाहिजेत आणि तुझ्या चेहऱ्यावर हाच भाव असला पाहिजे की माझं कार्य संपलंय आणि मी समाधी घेणार आहे आता, आणि आनंद आहे त्या गोष्टीचा.
हं, हं. संपला. हं, हं, हं.
तर ही भावना तुला चेहऱ्यावर ठेवायची. त्यामुळे मला आतून किती गलबलून आलं, भरून आलं तरी मला रिॲक्ट होता येत नव्हतं, मला रडता येत नव्हतं.
बरं.
पण त्या दिवशी मी पाहिलं की सगळा सेट कोणालाही काहीही न एक्सप्लेन करता जी करेक्ट इमोशन हवी ना, म्हणजे मला वाटतं हे दादासाठी सुद्धा खूप मोठी गोष्ट असेल की दिग्दर्शकाला एखादी खरी मोमेंट कॅप्चर करायची असेल तर मला वाटतं की तो क्षण आणि ते गाणं खूप परफेक्ट एक्झाम्पल आहे की कोणालाच काही एक्सप्लेन न करता जे आहे ते सगळं उत्स्फूर्तपणे येत आहे बाहेर.
हं, हं. बरं. हो. वा. अ, मला वाटतं मुक्ता तुझं अ, इतकं इतकं आता ते हे झालं ना की नेहा तुझ्यासाठी एक टास्क आहे.
नाही. पण मला आवडेल मुक्ता म्हटलं तर.
<laughs> आवडेल मला. आणि मला तोंडातही तेच आलं आणि आपसूक आलं हे एकदम की ओव्या, अभंग याचं कसं झालं, म्हणजे किती पाठ केलेस तू किंवा तो तो पिरियड कसा होता तुझ्यासाठी, ते कसं शिकलीस सगळं?
अ, खरं तर मला आधी ना अ, खूप खरं सांगायचं तर म्हणजे हे काही माहितीच नव्हतं की साहित्य आहे, संत साहित्य वगैरे हे सगळं अ, माहिती आहे मला की आहे असं काही, पण त्याचा अभ्यास करणं किंवा ते वाचनातही माझ्या आधी कधीच आलं नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ही माझी पहिलीच वेळ होती की ते अभंग अ, समजून घेऊन ते लक्षात ठेवण्याची.
हम्म. हम्म.
पण मुक्ताईंचे सगळी ज्या र-, मुक्ताईंच्या ज्या रचना आहेत ना त्या समजून घेण्यासाठी खूप अवघड आहेत.
हम्म.
म्हणजे, अ, जसं मगाशी यांनी सांगितलं की, अ, मुंगी उडाली आकाशीमध्ये त्यांनी कुंडलिनी जागृत कशी होते हे समजावून सांगितलं आहे.
हम्म, हम्म.
आणि हा खूप डीप थॉट आहे. म्हणजे आपण खूप साधारण बुद्धिमत्तेच्या मुली आहोत आणि म-, मला असं होतं की मी फार साधारण बुद्धिमत्ता आहे माझी, त्यामुळे मला एवढं सगळं कळणं ही खूप अवघड गोष्ट आहे.
हम्म.
पण अर्थात दिग्पाल दादा आणि शामराव जोशी दोघांनी ते खूपच छान समजावून सांगितलं. म्हणजे दादा प्रत्येक गोष्टीचं लॉजिक खूप सुंदर समजावून सांगायचं.
छान.
म्हणजे ताटीच्या अभंगांमागे सुद्धा काय ती, तिचे थॉट्स काय असतील तेव्हाचे, ते दादानी मला खूप समजावून सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
किंवा एक प्रसंग मी तुला थोडासा विषयांतर आपलं, पण एक प्रसंग छोटासा की आता मांडे तिनं त्यांच्या पाठीवर भाजले, तर त्यावेळी मला सतत लॉजिकल, मला की दादा लॉजिक सांग ना, मागे काही म्हणजे काय आहे, म्हणजे हा जादूटोणा नक्कीच नाहीये, ह्याच्या मागे काय आहे, हे कसं पॉसिबल कसं आहे, हे कसं शक्य आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाहीये. हा.
तर तेव्हा दादांनी मला असं सांगितलं होतं की, अ, जो योगी माणूस असतो तो त्याची सगळी सहा चक्र ॲक्टिवेट करून त्याची कुंडलिनी जागृत होते आणि तिथून त्याचं ब्रह्मरंध्र पणाला लावून तो त्याच्या पाठीवरती मांडे भाजले जाऊ शकेल, त्याची पाठ गरम होते थोडक्यात सांगायचं तर.
हम्म. तशा हम्म, हम्म, हम्म.
तर हे कोणालाही आजच्या काळातही शक्य आहे, पण तो माणूस योगी पाहिजे, त्याची तेवढी साधना पाहिजे. तर हे अशी लॉजिकल रिझनिंग दादा मला द्यायचं आणि त्यामुळे ते वाचून, ते अभंग समजून घेऊन ते लक्षात ठेवायचं. जेव्हा समजतं आपल्याला तेव्हा ते लक्षात ठेवायला सोपं जातं.
हो.
तर माझी तशी प्रोसेस होत गेली की तो जे सांगेल ते समजून घ्यायचं आणि मग ते लक्षात ठेवायचं, असं झालंय.
हम्म. वा. तुला ऍड करायचं का?
नाही नाही नाही.
<laughs> नाही नाही, मला तेच विचारायचं, सेम सेम प्रश्न आहे तुझ्यासाठी पण.
अच्छा, ज्या स्क्रिप्टमध्ये ओव्या आहेत त्या अर्थातच पाठ झाल्याच, म्हणजे आपसुकच झाल्या.
हम्म. हो, हो, हो.
पण त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक ओव्यानंतर आवडीने पाठ करायची इच्छा व्हायला लागली आणि मला वाटतं की हे क्रेडिट आहे या फिल्मचं.
आता आठवते एखादी ओवी?
अनेक आहेत, कुठली कुठली सांगू?
मी थोडं सांगू शकते की, अ, जे मगाशी अणुरेणूबद्दल बोललो की अ, त्या बहीण भावंडांमध्ये तेव्हा हा विचार होता की ती त्याला प्रश्न विचारते की कुंडलिनी कवटोनी करीती आकर्षण, रेणूचे दर्शन झाले की नाही.
येस. हा हा.
म्हणजे आता कुंडलिनी जागृत होतीये तर तू मला सांग की तुला प्रोटॉन न्यूट्रॉन म्हणजे तुला त्याबद्दल तू मला काय सांगू शकशील, मला सांग, मला त्याबद्दल माहिती दे, असं ती त्याला विचारते.
क्या बात है. तेजस?
खूप ओव्या आहेत, म्हणजे मला आत्ता पटकन या क्षणाला कुठली जाईल अशी कुठली आठवत नाहीये, पण अनेक आहेत ओव्या.
या, हा हा. हम्म.
आणि
त्याच्यावरचं उत्तरही तू देऊ शकतोस की तेव्हा माऊलींनी तिला असं सांगितलं
अ, मला नेमके शब्द ते आठवत नाहीत, त्यामुळे मी चुकीचं बोलू इच्छित नाही.
हा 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 हा.
की अ, म्हणजे ती एवढे त्यांना प्रश्न विचारायची ना की तेव्हा म- माऊलींनी तिला सांगितलं की म्हणे ज्ञानदेव ऐक मुक्ताबाई, निवृत्तीचे पायी सर्व सुख, असं ती- त्यानं तिला सांगितलेलं आहे की बाई गं तू जरा आता थोडी शांत बस, निवृत्ती दादा जेव्हा सांगेल, गुरुदादा जेव्हा उपदेश करेल तेव्हा मी तुला हे सगळं सांगू शकेन, त्यामुळे आत्ता जरा थांब, आत्ता तुझी वेळ नाही, असं पण त्यांचं म्हणजे ही खूप गमतीशीर अ, त्यांच्या गप्पा आहेत या.
ठीक आहे. हम्म. हा. <chuckles> हम्म.
पण यामागे सुद्धा सगळं सायन्स आहे की त्या सायन्सबद्दल हे दोघं गप्पा मारतायत असं.
त्या वयात हे हे त्यातलं फार महत्वाचं की त्या एवढ्या लहान वयात खरंच आपल्याला काहीच कळत नव्हतं त्या आणि त्या वयात त्यांनी असं झालं की आता आपलं झालंय.
बरोबर, बरोबर.
वा, अ, खूप खूप उत्सुकता आहे या चित्रपटाबद्दल, कारण माहिती आहेत पण ते प्रसंग कसे आहेत हे बघण्याची तेवढीच उत्सुकता आहे.
हम्म.
कारण आतापर्यंत फक्त काही प्रसंग आपण वाचलेले, ते सुद्धा धड्यांमार्फत तेवढ्या सोप्या भाषेमध्ये.
हो.
पण आत्ता तुर्तास थांबूया इथे. अ, जाता आता काही प्रेक्षकांना सांगायचं असेल तर नक्की सांगा.
प्रेक्षकांना जरूर मी हेच सांगेन की हा आपला आध्यात्मिक इतिहास आहे, ही पौराणिक कथा नाही. तर हा आपला आध्यात्मिक इतिहास आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये शग-, आपण सगळ्यांनीच शांत होण्याची फार गरज आहे आणि हा चित्रपट तुम्हाला शांत व्हायला फार मदत करेल. त्यामुळे अठरा एप्रिलपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट जरूर जरूर पहा. सहकुटुंब, सहपरिवार, तुमच्या आप्तेष्टांना, मित्रमैत्रिणींना सगळ्यांना घेऊन जाऊन.
मी असं सांगेन की अ, म्हणजे सहकुटुंब सहपरिवार तर बघाच, पण जे तरुण अ, पिढी जी आहे म्हणजे माझ्या वयाचे जे मुलं-मुली आहेत त्यांना आपलं जे अध्यात्म आहे, जे सायंटिफिकली काही गोष्टी प्रूव्हन आहेत आणि जो आपला सगळा आध्यात्मिक इतिहास आहे तो योग्य पद्धतीने कळण्यासाठी म्हणून हा चित्रपट नक्की बघा अठरा एप्रिलपासनं आपल्या सगळ्यांच्या जवळच्या चित्रपटगृहात.
Thank you, thank you. आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.